Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील एक लहान गाव, जिथे गेल्या 33 वर्षापासून एक हत्तीण उर्फ माधुरी ही गावकऱ्यांच्या आणि समाजाच्या हृदयात बसली होती. ती केवळ एक प्राणी नव्हती, तर माधुरी मठाची शान होती. धार्मिक पूजापाठ आणि सण असेल तर महादेवी म्हणजे माधुरी हिचा समावेश असायचा. लहान लहान मुलांना सुद्धा माधुरीने मनात घर केले होते. महादेवी केवळ एक हत्ती नव्हती, तर ती नांदणीच्या धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचा भाग होता. पूजा, जैन धार्मिक सोहळे, मिरवणूक यामध्ये माधुरीचा सहभाग असो. ती शांत स्वभावामुळे ती गावकऱ्यांच्या मनात घर केले. जणू काही गावाच्या प्रत्येक घराची लाडकी लेक. गावकऱ्यांसाठी जीव का प्राण होती. पण वंतारा ट्रस्टने पेटाच्या सहकार्याने कायदेशीर लढाई सुरू केली. त्यांनी मठावर वन विभागाची परवानगी न घेता महादेवीला मिरवणूक सहभागी केल्याचे लढाई सुरू केली. याच आधारावर आता मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आणि उच्च न्यायालयाने महादेवीला वंतारा केंद्रात पाठवण्याचा आदेश दिला. या कारणाने मठाचे लोक नाराज झाले. गावकऱ्यांनीही या विरोधात मोर्चा काढला. 28 जुलै 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने निर्णय कायम ठेवला. हा निकाल गावकऱ्यांसाठी आणि मठासाठी खूप दुःखदायक होता. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येताच वंताराचे काही लोक नांदणीत दाखल झाले. अंबानी यांनी महादेवीला नेण्यासाठी तयारी सुरू केली. पण हा क्षण गावकऱ्यांसाठी कठीण होता. मठाधिपती जिनसेन भट्टारक मठस्वामी यांनी स्वतः माधुरीला हार अर्पण करून निरोप दिला. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले आणि सर्व गावातले लोक रडायला लागले. महादेवीच्या डोळ्यातूनही पाणी वाहत होते. गावकऱ्यांनी मिरवणुकीने महादेवीला निरोप दिला. काही लोक पोलिसांच्या गाड्यांवर दगडफेक केली. त्यासाठी हा दिवस खूप धक्कादायक होता. महादेवी ही केवळ हत्ती नव्हती, ती तर या गावाची लेक होती. गावकऱ्यांच्या मनात निराशा, दुःख, वेदना दिसत होतं. धन्यवाद.